की अगदी ज्यांना मातृपितृ छत्र असतं, मुलं संस्कारक्षम करण्याचं फार मोठं काम आई वडिलांना पार पाडावं लागतं आणि आई वडील असताना सुद्धा अनेक जण खऱ्या अर्थाने जीवनामध्ये आपण पाहतो की काय हतबल झालेले असतात, वेगळ्या वाकड्या मार्गाने जाऊन आपल्या जीवनाचं खऱ्या अर्थाने धुळदाण केलेली अनेक मुलं आपल्याला पाहायला मिळतात. परंतु आई वडील नसताना सुद्धा आपल्याला काय करायचंय हे ज्यांचं ध्येय ठरलेलं असतंय ती माणसं मात्र कशाही प्रतिकूल परिस्थितीमध्ये, कशाही प्रतिकूल वातावरणामध्ये, भांडवलाची जोड असो अथवा नसो आणि कोणी पाठीवर हात ठेवायला असो अथवा नसो, ज्यांची दिशा आणि मार्ग ठरलेला असतो ती माणसं जीवनात यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही. या बंधूंकडे पाहिल्याच्या नंतर समग्र गावातल्याच नाही तर पंचक्रोशीतल्या अनेकांना अभिमान वाटावा अशा पद्धतीचं काम यांच्या हातून खऱ्या अर्थाने घडलंय हे आपल्याला आज मान्य करावं लागतं. वास्तविक म्हणतो आपण मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूर खुदा होता है. प्रयत्न हे परमेश्वराला स्मरण केल्याच्या नंतर आणि आपण समाजाचं काम करतोय, आपलं पोट भरत असताना अनेकांच्या खऱ्या अर्थाने संसाराला आपली मदत होते का नाही होते याचं चिंतन करत जर आम्ही बसलो तर वास्तविक पाहिलं तर जगातला मोठं करण्याचं काम किंवा सामान्यांना रोजगार देण्याचं काम ज्यांच्या हातून होतं, जे स्वतःचे संसार पुरवण्यापेक्षा अनेकांच्या संसारामध्ये खऱ्या अर्थाने आमूलाग्र बदल करण्याच्यासाठी धडपड करतात, ती माणसं कधीच रित्या हाताने राहत नाही. नवे नवे तर वाटून वाटून त्यांच्याकडे एवढं साठतं की ते जगाला वाटत जरी आयुष्यभर बसले तरी त्यांचं संपत नाही. आज 40 कुटुंबाला रोजगार देण्याचं काम आज सागरच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतं झालेलं. या दोन्ही बंधूंकडे एकाकडे एक तर शिकला, शिकून एका उच्च पदस्थ अत्यंत कॉर्पोरेट सेक्टरच्या उत्तम बँकेमध्ये चांगल्या पगाराची नोकरी त्यांनी प्राप्त केली आणि त्याच्याबरोबर उद्योगाची जोड देणारा एक भाऊ असला तर खऱ्या अर्थाने कुणी असो अथवा नसो, आपल्या आजीच्या लहानपणापासून घातलेल्या भाकरीशी प्रामाणिक राहून आणि त्यांनी दिलेली शिकवण आपल्या जीवनामध्ये घेऊन जमलंच नाही कुणाचा संसार उभा करायला तर कुणाचाही उद्ध्वस्त नाही झाला पाहिजे, ही भावना खऱ्या अर्थाने ज्यांच्या अंतःकरणामध्ये मनामध्ये असते ती माणसं खऱ्या अर्थाने यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही. समोर बसलेल्या आणि माईकद्वारे ज्यांच्या कानापर्यंत आवाज पोहोचतो अशा सर्वांना अत्यंत अभिमान वाटावा किंवा कुणीतरी समोर आदर्श असलं पाहिजे की खऱ्या अर्थाने आमच्याकडे आज काहीच नाही, मग आम्ही यशस्वी जीवनात होऊ शकत नाही. हतबल झालेले अनेक तरुण आपण पाहतो की ते आत्महत्येसारख्या मार्गाला जातात आणि स्वतःचं जीवन उद्ध्वस्त करतात. त्या सगळ्यांनी या दोन्ही बंधूंकडे बघितलं तर निश्चितच जगण्याची आणि जीवनाची एक प्रेरणा प्रत्येकाला मिळाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची भावना या ठिकाणी व्यक्त करतो. आज त्याचं 32 वर्षाचं आयुष्य आहे. 32 वर्ष खऱ्या अर्थाने झालेले आहेत सागरला. आणि या दोघा बंधूंचं वय हे 30-32च्या आतच आहे, तरी सुद्धा कोटभर रुपयाची वाहनं आपल्या व्यवसायामध्ये टाकून 40-50 कुटुंबाला रोजगार देऊन त्यांच्या घरामध्ये दर महिन्याला 5-25 हजार रुपये जाण्यासारखं एक मोठं काम जर त्यांच्या हातून होत असेल तर रोजगार मला मिळत नाही म्हणून रडणारे एकीकडं आणि अनेक जणांना